महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करता यावं याकरिता महिला उद्योजकांसाठी अस्तित्व या संस्थेच्या सुनीता वाडकर यांच्या माध्यमातून गुढीपाडव्याच्या निमित्त तीस एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीपर्यंत दोन दिवस स्काउट हॉल येथे भव्य बाजारपेठेचं आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला राज ठाकरे यांच्या हस्ते विभाग अध्यक्ष यशवंत किल्लेदार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रदर्शनात Mumbai आणि पुण्यामधील महिला उद्योजकांनी सहभाग घेतला आहे. प्रदर्शनामध्ये एथनिक साड्या, सर्व प्रकारचे ड्रेस, ड्रेस मटेरियल, हस्तकलेच्या वस्तू, हस्तनिर्मित व इतर दागिन्यांचे अनोखा कलेक्शन, पर्सेस, गृहउपयोगी वस्तू, पॅक फूड आणि बरेच काही बघायला मिळेल. तसेच महिलांसाठी पर्सनल ग्रूमिंग, ज्वेलरी वर्कशॉप, महिला उद्योगासाठी लागणारी मार्केटिंग कशी करावी, आपले उत्पादन ग्राहकापर्यंत जास्तीत जास्त कसे पोहोचावे यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या सेमिनार्स होत आहे. ग्राहकांसाठी आकर्षक भेटवस्तू व भाग्यवान विजेत्याला पैठणी देण्यात येणार आहे. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हा असे आवाहन आयोजक सुनीता वाडकर यांनी केलं आहे.
अ, नमस्कार, माझं नाव प्राजक्ता आसगावकर आणि ब्रँडचं नाव आहे शिकलेली बायको हँडक्राफ्टेड बॉडी केअर. तर माझे प्रॉडक्ट्स आहेत हे सगळे natural edible grade vegetable oil आणि बटरपासून बनलेत. अ, इथे लिप बाम्स आहेत, अम, पुढे स्क्रब्स आहेत, शुगर स्क्रब, हे लोशन्स आहेत आणि हे सगळे आर्टिसनल सोप्स आहेत, कोल्ड प्रोसेस सोप्स. तर हे सगळे नॅचरल
याचं विशेषता काय आहे आणि कसे साबण आहे ते काय?
तर हे नॅचरल पद्धतीने फ्रॉम स्क्रॅच बनलेले, वापरून बनवलेले नाही आहेत. त्यामुळे ह्याच्यात जे अ, ज्या गोष्टी आ, ह्याच्यामध्ये वापरल्या जातात, जे इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यावर माझा पूर्ण कंट्रोल असतो. त्याच्यामुळे क्वालिटी कंट्रोलसाठी चांगलं आहे. हे सगळे आपल्या शरीरातली स्निग्धता वाढवतात, म्हणजे पोल्युशन आणि ए सीमध्ये राहून जे शुष्कपणा येतो शरीरास, ते हे अ, मदत करतात ते घालवण्यासाठी.
नमस्कार, मी निर्मला श्रीधर, मी न्युमरॉलॉजिस्ट आहे <clears throat> आणि हे न्युमरॉलॉजी स्टॉल आहे म्हणजे decoding of your date of birth and name, म्हणजे तुमच्या अंकशास्त्र बोलू शकतो आपण. तुमच्या डेट ऑफ बर्थच्या हिशोबाने तुम्हाला जे काही प्रश्न असेल ते मी सांगू शकते आणि तुमच्या लाईफचा तुम्ही कसं नॅव्हिगेट करू शकता, तुमच्या करिअरबद्दल किंवा तुम्हाला रिलेशनशिपबद्दल काय माहिती पाहिजे किंवा पैसेबद्दल. लोकांना मेन आता तीनच मेन गोष्ट आहे, रिलेशनशिप, हेल्थ अँड मनी. ते सर्वांसाठी माझ्याकडे रेमेडीज आहे. हे सर्व एनर्जी सर्कल्स आहे. डिफरंट डिफरंट रेमेडीजसाठी मी हे एनर्जी सर्कल्स देते आणि माझ्याकडे ऑरा क्लेन्झिंग क्रिस्टल्स पण आहे, जे आपला ऑराला क्लेन्स करतो.
अँड कॉन्फिडन्स देतो आपण बोलताना. अँड दुसरा हे आहे रोज क्वार्ट्झ स्टोन्स आहे, टंबल्स बोलतात याला. हे this is for healthy रिलेशनशिपसाठी आहे. आणि हे आहे झेबू स्टोन, जेडचा आहे and this is for money magnet बोलतो आपण याला. आणि हे सेवन चक्रा झेबू स्टोनचं, आपला सेवन चक्राला अलाइन करून ठेवायला ते से सेवन चक्रा स्टोन्स आहे. आणि एव्हरी एव्हरी हे एनर्जी सर्कलला एकला फोर हंड्रेड आहे, for three it is thousand rupees. And date based on your date of birth एक प्रश्नाला फिफ्टीन हंड्रेड रुपीज चार्ज करते मी. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे काही लागेल तुम्ही येऊन नक्की माझ्याकडे भेट द्या and avail the services of numerology.
अजून अजून सकाळपासून फारसा रिस्पॉन्स नाही आहे, पण दादरकर थोडं दुपारची वामकुक्षी घेऊन मगच संध्याकाळी पाच नंतर अवतरतात, असा इकडचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहतो आहे, त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. आणि नेहमीच मी असते इकडे आणि आज ह्यावेळेस आणखीन बरंच काही काही नवीन आणलेलं आहे.
काय काय नवीन आणलेलं आहे तुम्ही?
आता वेस्टे डेस्टिनेशन वेडिंग्स वगैरे अलीकडे होतात, त्यामुळे लोकांना चांगली ज्वेलरी लागते जी बाहेर सेफली नेता येते. त्यामुळे त्या पद्धतीने मी भरपूर काही काही आणलेलं आहे. स्टोन्समध्ये आहे, क्रिस्टलमध्ये आहे, सॉलिटेड ह्याच्यामध्ये आहे, बघा हे इकडे आहेत, स्टोन्समध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत, इकडे मोझनाईटमध्ये आहेत, रिअल मोझनाईटमध्ये आहेत, मण्यांमध्ये आहेत. हे पाहू शकता तुम्ही, मोत्यांचे दागिने आहेत तिकडे. माझ्याकडे बरंच कलेक्शन आहे. तिकडे आपल्याकडे एक एव्हरग्रीन आमचा ताजमहल आहे, तो आहेच. आमचे हे प्रोडक्ट नेहमीच सगळे लोक आवर्जून आवडीने इथे येऊन पाहतात, घेऊन जातात. त्यामुळे मी भरपूर सगळं आणलेलं आहे. लग्नसराई असल्यामुळे मला अपेक्षा आहे आमच्याकडे रिझनेबल रेट आणि क्वालिटी, अप्रतिम क्वालिटी आम्ही ठेवतो. त्यामुळे सगळ्यांनी यावं अशी मी इच्छा करते. Thank you.
गेले सात वर्ष अस्तित्व अ, महिलांसाठी बाजारपेठ असो किंवा आपण कोकण जत्रा असो आयोजित करतो. उद्देश हा असतो की महिला ज्या घरगुती व्यवसाय करतात त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, अ, त्यांचा त्यांच्या घर अ, घरासाठी उदरनिर्वाहासाठी हातभार लावावा, याच्यासाठी आपण बाजारपेठ असो किंवा कोकण जत्रा असो त्याचं गेले सात वर्ष आयोजन करत आलेलो आहोत. या अ, बाजारपेठेत पुण्यापासून ते अ, अ, Mumbai च्या लोकांनी, महिला आहेत ज्या, त्यांनी सहभाग घेतलेला आहे. अ, इथे आपल्याकडे हँड पेंटेड साडीजपासून हस्तनिर्मित ज्वेलरी असो, अ, कोकणचे प्रोडक्ट असो किंवा अ, आपला आता देवगड हापूस आंबा आलेला आहे, तर देवगडचे हापूस आंबे आहेत, असे विविध प्रकारचे पन्नास स्टॉल ह्या बाजारपेठेत आलेले आहेत आणि लोकांचाही उत्तम प्रतिसाद मिळतो. सकाळी शर्मिलाताई ठाकरे यांच्या हस्ते अ, उद्घाटन झालं या बाजारपेठेचं आणि आज आणि उद्या हा दोन दिवसाचा हा बाजारपेठ आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हा सहभाग घ्यावा आणि आपल्या महिलांना अ, प्रोत्साहन द्यावा असं आम्ही आपल्याला आ- हे आपण गेले सात वर्ष आपण कोकण जत्रा आणि महाराष्ट्र जत्रा बी एम सी शिवाजी पार्क ग्राउंडला आपण घेतो.
इथलं बाजारपेठ आपलं पहिलाच हा उपक्रम स्काउट हॉलचा आहे, पण आपण असाच उपक्रम गेले सात वर्ष आपण बी एम सी ग्राउंडला घेतोय. आता मेमध्ये आपली कोकण जत्रा, कारण कोकण जत्रा हे आपण एप्रिल मेमध्येच घेऊ शकतो, त्यामुळे मेमध्ये आपली कोकण जत्रा बी एम सी ग्राउंडला असेल. आता पुढे असाच जर सगळ्यांचं सहकार्य मिळालं तर यावेळेला आपण दिवाळीमध्ये सुद्धा असा उपक्रम करण्याचा आमचा मानस आहे. आता रिस्पॉन्स तर चांगला आहे, तर बघू कसं काय होईल. पण सर्वांना आवाहन करतो की हे दोन दिवस आज आणि उद्या तीस आणि एकतीस मार्च स्काउट हॉलला नक्की भेट द्या आणि हे जे महिला उद्योजक आहेत त्यांना सपोर्ट करा.
त्या महिलांनी काय काय अ, प्रद- प्रदर्शनात मांडलेलं आहे, काय काय वस्तू आहेत त्याच्यामध्ये?
प्रदर्शनात जास्त करून हँडमेड ज्वेलरी आहे, हँड पेंटिंग साड्याज आहेत, हँडलूम साडीज आहे, क्रिस्टल हिलिंग वर तुम्हाला काही वास्तुशास्त्र असेल किंवा काही त्याचं ते मार्गदर्शन करणारे सुद्धा स्टॉल आहेत. आपल्याकडे ड्रेसेस आहे, साडीज आहे, सावंतवाडीची खेळणी पण लावलेली आहेत. असे विविध प्रकारचे स्टॉल्स आपल्याकडे आलेले आहेत.
अ, कोणाच्या हस्ते याचं उद्घाटन आज झालं इथे?
शर्मिलाताई ठाकरे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आणि यशवंत किल्लेदार यशवंत किल्लेदार साहेब आणि शुश्रूषाच्या डॉक्टर शिल्पा देशमुख ह्या सुद्धा त्यांच्यासोबत सहभागी होत्या.
खूप सुंदर प्रदर्शन आहे. आम्ही पहिल्यांदाच पार्टिसिपेट केलेलं आहे इथे आणि रिस्पॉन्स खूप सुंदर आहे.
आणि कुठून आलात आणि काय काय आपण मांडलेलं आहे?
आम्ही ॲक्च्युली लोणावळ्यावरून आलेलो आहे आणि आपल्याकडे सगळं हँड पेंटेड साडीचं कलेक्शन आहे. कॉटनपासून ते सिल्कपर्यंत आपल्याकडे कलेक्शन आहे. फ्लावर प्रिंट थ्रू मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते, तुम्हाला तसा आयडिया येईल की आपल्याकडे काय आहे. हे आता समर स्पेशल आपण केलेलं आहे मल कॉटनमध्ये. हे असं फिगर प्लस फ्लावर प्रिंट आहे. अशा पद्धतीच्या साड्या आहेत. परत हे बघ, येस येस सगळं हँड पेंट आहे.
जसं पेंटिंगवाले आहेत का सर्व?
हे आपण स्वतःहून पेंट करतो.
अ, कितीची आहे साडी आहे, काय अ, सांगणार आहे?
ही अठराशेची साडी आहे, पूर्ण अशी मोरपीस केलेली आहे त्याच्यावर.
लोक लोकांची चांगली उपस्थिती इथे आहे, काय सांगणार याबद्दल?
हो, खूप छान रिस्पॉन्स आहे आतापर्यंत तरी आलेला.
अशा किती व्हेरायटी अशा आहेत तुमच्याकडे?
ह्या मल कॉटन पासून कॉटन बेस आहे. आता समरसाठी स्पेशल आपण कॉटन आणलाय. तर अशाच प्रकारे आपल्याकडे सिल्क पण आहे, ते टिश्यू मध्ये आहे, इथे बनारसीमध्ये आहे. हे सगळं असं कलेक्शन आहे. हे लिनांवरती आहे.
हे असं महाराष्ट्रीयन थीम बेस.
बरं, किती वर्ष झाले आपण हे सगळं प्रदर्शनामध्ये भाग घेता?
आता आपल्याला तीन वर्ष होत आहेत आपण प्रदर्शन करतो आहे.
सुनीता वाडकर यांच्या अस्तित्व ग्रुपतर्फे आम्हा महिला उद्योजकांसाठी सुंदर असे प्रदर्शन आयोजित केले आहेत. त्यांना आम्ही आभार मानतो त्याबद्दल आणि मला छान रिस्पॉन्स मिळतो आहे. हे प्रदर्शन आज आणि उद्या असेल, तर मी सर्व अ, सगळ्यांना विनंती करते की ह्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. माझा स्टॉल आहे ए टू आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे कलासतिका आणि मी माझं नवीन कलेक्शन ह्या अ, प्रदर्शनातर्फे लॉन्च केलं आहे आणि ह्या सगळे साडी डिझाईन्स आहेत, हे सगळे शर्ट डिझाईन्स आहेत, हे सगळे shirts men's casual wear shirts आहेत आणि हे सगळे वुमेन्स कॅज्युअल वेअर टॉप्स आहेत. हे सग स्वतः मी डिझाईन केलेले आहेत. मी फॅशन डिझायनर असल्यामुळे अ, हे सगळे डिझाईन्स मी कॉम्प्युटरवर डिझाईन करते आणि हे तुम्हाला डिझाईन्स कुठे इंटरनेटवर किंवा कुठे शॉप्सवर मिळणार नाही. हे सगळे मॉडर्न एथनिक डिझाईन्स आहेत. मी मोस्टली ह्या माझ्या कलेक्शन थ्रू मॉडर्न आणि कलरफुल कलेक्शन लॉन्च केलं आहे for age group of fifteen to fifty years old. माझ्या कलेक्शनमध्ये जे हे शर्ट्स आहेत त्याच्यात L, X L, double X L sizes मिळतील फॉर मेन्सवेअर आणि लेडीजसाठी तुम्हाला ह्याच्यात स्मॉल, मीडियम आणि लार्ज हे सायझेस मिळतील इन टॉप्स. आणि साड्यांमध्ये हे एवढे कलेक्शन्स आहेत, फ्री साईज आहे आणि माझ्या ब्रँड थ्रू मी कस्टमाइज डिझाईन्सही बनवते ॲज पर कस्टमर्स नीड. त्यांना जसे डिझाईन्स हवे त्याप्रमाणे आणि ज्या फॅब्रिकवर हवे त्या फॅब्रिकवर मी तसे डिझाईन्स प्रिंट करून देते आणि त्यांना होम डिलिव्हरी करून देते. तर नक्की भेट द्या ह्या अ, बाजारपेठेला, आज आणि उद्या असेल. Thank you so much.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।